इथे दोन तीन दिवसांपासून राहुल आणि सायलीच्या नात्यात गोडवा आला होता. आता कडवट टोमणे मारणाऱ्या भांडणाचे रूपांतर गोंडस नोकझोकमध्ये झाले होते. वैयक्तिक नात्यातल्या मवाळपणामुळे त्यांच्या चेहऱ्यांवरची नवी चमक स्पष्ट दिसत होती. आज संपूर्ण आहुजा कुटुंब बागेत बसून चहा पित होते. मिसेस आहुजा, हे शेजारचे घर तुझे आहे का? सायली, हो. मिसेस आहुजा, तू ते भाड्याने घेतले होते का? सायली, नाही, मला ते ऑफिसच्या लोकांकडून मिळाले आहे. मला ई एम I भरावा लागत होता. मिस्टर आहुजा, मुंबईसारख्या शहरात गार्डन असलेले घर मिळणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. सायली, हो. मी दिल्लीहून मुंबईला आले तेव्हा मला घर आणि नोकरी शोधण्यासाठी खूप भटकंती करावी लागली. मग माझा कॉलेज फ्रेंड कार्तिकने मला खूप मदत केली. त्याच्या मदतीने मला हे घर मिळू शकले. कार्तिकचे नाव ऐकून राहुलच्या चेहऱ्यावरचे भाव पुन्हा बदलले. सायलीच्याही त्याचा बुडल सायलीच्या सायलीच्याही त्याचा बदललेला मूड लक्षात आला. तो उठला आणि निघू लागला. तर प्रभातने अडवलं, अरे राहुल, कुठे चालला आहे? चल बस, उद्याच्या संध्याकाळच्या पार्टीबद्दल चर्चा करू. राहुल, कोणत्या पार्टीबद्दल? मिसेस आहुजा, अरे मी तुला सांगितले तर होते, तुमच्या फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीची पार्टी करू. राहुल, हे सर्व आवश्यक आहे का? मिसेस आहुजा, होय, ते खूप महत्त्वाचे आहे आणि तू पण त्या पार्टीला हजेरी लावशील, तीही वेळेवर. सायलीला, सायली, तू तुझ्या पाहुण्यांना बोलवले आहे का? सायली, हो आई, कोणी खास नाही, फक्त दोन तीन फ्रेंड आहेत. मिसेस आहुजा, राहुल, तू पण तुला कोणाला बोलवायचे असेल तर बोलावून घे. राहुल, आई, या सगळ्याची काय गरज आहे? आम्ही शांततेत जगत आहोत, जगू दे. मिसेस आहुजा, शटअप. आणि हो, अनिकेत उद्या येतोय, त्याला घ्यायला जा. राहुल, हो, मी त्याच्याशी बोललो आहे. मिसेस आहुजा, दोघे कान उघडून ऐका. चेहऱ्यावर हसू घेऊन आदर्श जोडप्यांसारखे राहा. मला कोणतेही नाटक नको आहे, विशेषतः तू राहुल. राहुल तिथून उठला आणि निघून गेला. राहुल पार्टीबद्दल अजिबात उत्साही नव्हता. उलट तो टाळण्याचा प्रयत्न करत होता. राहुलची पार्टीबद्दलची प्रतिक्रिया पाहून सायलीला थोडं वाईट वाटत होतं. ती त्याच्या मागे खोलीत गेली तर राहुल त्याच्या फाईलची पाने पलटत होता. सायली, हे बघ राहुल, मला माहीत आहे की तुला हे सर्व आवडले नाही, पण फक्त कुटुंबासाठी थोडे ॲडजस्ट कर प्लीज. राहुल ताठरपणे म्हणाला, मला शिकवू नकोस, समजले? जा, हे सगळे सल्ले तुझ्या प्रिय मित्रांना दे. सायलीने चिडून विचारले, आता मध्ये कुठले प्रिय मित्र आले आणि कोणता प्रिय मित्र? राहुल, तोच कार्तिक वगैरे. सायली रागाने म्हणाली, परत कार्तिक? तुझी सुई दरवेळेस कार्तिकवर का अडते? मी तुझ्याशी बोलते, तू कार्तिकला मध्येच आणतोय. तुला पाहिजे ते कर आणि बोल. राहुलने उत्तर दिले नाही. राहुलच्या नाराजीमुळे राहुलच्या नाराजीसमोर सायलीनेही समजवण्याचा प्रयत्न केला नाही आणि म्हणाली, ठीक आहे, मी पार्टीला यायचे असेल तर सांग, मी तयार होईल. आणि नसेल यायचे तरी सांग, मी ऑफिसचा बहाणा करेन. पण आईची खरडपट्टी तेव्हाच ऐकेन जेव्हा तू माझ्या शेजारी उभा असशील, समजले? यावेळी सायली रागावून तिथून निघून गेली. पण राहुलचा या नाराजगीमुळे ती दुखावली. ऑफिसला जातानाही पूर्ण रस्त्यात ते काहीही बोलले नाहीत. सायली ऑफिसमध्ये उदास बसली होती. सकाळी जे काय झाले याचा विचार करत होती. एवढं वाईट का वाटतंय सायली? उद्याच्या पार्टीत त्याला काही इंटरेस्ट नाही, मग यात नवीन काय? दोन दिवस तो व्यवस्थित बोलला, मग तो भूतकाळातील सर्व गोष्टी विसरेल का? तो लग्नाचे सत्य विसरून पार्टीत तुझ्यासोबत नाचू लागेल? मूर्ख आहे तू. तुझ्या आशेच्या घोड्यांना लगाम लाव. हे तुलाही माहीत आहे की लग्नाशी संबंधित कोणत्याही गोष्टींमुळे तो चिडतो. सायली मनातल्या मनात स्वतःला समजावत होती. तेव्हा अचानक शीला तिच्या केबिनमध्ये आली. शीला, मग मॅडम कुठल्या विचारात हरवलीस? सायली, अरे शीला बस. तिने सोबत आणलेला कॉफीचा मग सायलीकडे देत शीलाने विचारले, काय विचार करत आहेस? सायली, काही विशेष नाही. सायली खिन्न होऊन म्हणाली. शीला, मग डोळ्यात अश्रू का आहेत? तिचे अश्रू पुसत सायलीने उत्तर दिले, आता ही कोणती नवीन गोष्ट आहे? हा जीवनाचा एक भाग झाला आहे. सायलीच्या हातावर हात ठेवून शीला म्हणाली, काही असेल तर तू मला सांगू शकते. सायली, काय सांगू यार, आयुष्य एक कोडे बनले आहे. मी जितका तो सोडवण्याचा प्रयत्न करते तितका माझा गोंधळ होत राहतो. सायली, तू दोन तीन दिवस आनंदी दिसत होतीस म्हणून मला वाटलं तुमच्यात सगळं ठीक आहे. कदाचित राहुलने तुला माफ केले असेल. सायली जड अंतकरणाने म्हणाली, माफी तर स्वप्नवत वाटू लागली आहे. शीला, पण सायली, तो खूप काळजी घेतो तुझी. हो, मला कोणी काही बोलू नये म्हणून तो नेहमी माझी बाजू घेतो. मला कोणतीही कमतरता भासू नये याची काळजी घेतो. मी सगळं काम एकटी करते त्यासाठी तो रागवतो. स्वतःसाठी मोलकरीण शोधू शकला नाही, परंतु जेव्हा माझी वेळ आली तेव्हा त्याने यंजसनीकडून मोलकरणीची व्यवस्था केली. खोलीत पण माझ्या गरजांकडे लक्ष देतो. शीला, तो सर्व काही करतो, तो फक्त मला माफ करत नाही. असे बोलून सायलीचा गळा भरून आला आणि तिच्या डोळ्यात अश्रू तळतळले. सायली पुढे म्हणाली, तुला माहीत आहे शीला, तो म्हणतो मी तुला चंद्र आणि तारे देऊ शकतो, पण मी माफी देऊ शकत नाही. आज शीलाकडून स्नेह स्नेह मिळाल्यामुळे सायलीने शीलाकडे तिच्या मनाची व्यथा मांडली. पण हे सगळं सांगणं तिला खूप अवघड जात होतं. पुढच्या प्रत्येक शब्दाबरोबर जड होत जाणारा आवाज आणि वाहणारे अश्रू तिची वेदना सिद्ध करायला पुरेसे होते. शीलाने हिंमत एकटवली आणि म्हणाली, म्हणजे म्हणजे समज ना यार, त्याला पण थोडा वेळ दे, सर्व काही ठीक होईल, सायली पुढे म्हणाली. आणि त्याच्या माफीशिवाय त्याने दिलेली प्रत्येक गोष्ट मला दान वाटत आहे. हे नातेसुद्धा मला भीक दिलेली भेट वाटते. गप्प बस, तू हा सगळा सगळं का विचार करतेस? बघ आता तो हळूहळू तुझ्यासाठी बदलतोय, धीर धर, असे म्हणत शीलाने सायलीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला. सायली, यार मला चांगलंच माहीत आहे की त्याचं माझ्याबद्दलचं वागणं का बदललंय. शीला, ठीक आहे, मला सांग का बदललं आहे? सायली, कुटुंबासाठी. त्याला काही वाटत त्याला नाही वाटत की आता घरात कोणताही क्लेश व्हावा आणि त्याचा आईला त्रास व्हावा. माझ्याशी इतके चांगले वागण्याचे दुसरे कोणतेच कारण असेल असे मला वाटत नाही. सोड, तसेही माझ्याशी चांगले वागण्यासाठी मी कोणती कसर सोडली आहे? तेवढ्यात राहुलचा फोन आला. सायलीच्या फोनच्या स्क्रीनवर राहुलचं नाव चमकताना दिसताच शीला म्हणाली, हे बघ, हृदयाचे तार कसे जोडलेले आहेत. इथे तू आठवण काढली आणि दुसरीकडे त्याचा फोन आला. सायली, सगळं ऐकूनही तू चिडवतेस. सायली सायलीने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, हो राहुल बोल. राहुल, तू काही खास काम करत होती? सायली, नाही, बस असंच बोलत होते. कोणाशी? कार्तिक बरोबर? राहुलने शक करत विचारले. राहुलने पुन्हा कार्तिकचे नाव घेतले आणि यामुळे सायलीला राग आला. हो, कार्तिकशी गप्पा मारते, बाय, असं म्हणत सायलीने रागाने फोन कट केला. शीला, काय झालं? रागाच्या भरात फोन का कट केला? सायली, यार आता त्याचं नवीन सुरू झालं आहे. त्याला कार्तिकचा काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. शीलाने आश्चर्याने विचारले, अरे एक मिनिट, त्याला कार्तिकचा प्रॉब्लेम आहे का? हो यार, तो प्रत्येक गोष्टीत कार्तिकला आणतो. तो म्हणतो तुझा कार्तिक तुझा प्रिय मित्र. मी म्हटलं आज ऑफिसमध्ये सगळ्यांनी माझं कौतुक केलं तर त्याने विचारलं कार्तिक काय म्हणाला. आज सकाळी ऑफिसला निघताना तयार होत होते तर म्हणतो एवढी तयारी करायची काय गरज आहे? मग म्हणतो कार्तिक स्तुती करेल. खूप होतं यार, त्याचे मी नाव जरी घेतले तरी तोंड वाकडे करतो. कळत नाही त्याला कार्तिकचा काय प्रॉब्लेम आहे, सायली चिडून म्हणाली. सायलीचे बोलणे ऐकून शीला जोरजोरात हसायला लागली आणि म्हणाली, बेबी, जर त्याला कार्तिकचा प्रॉब्लेम नसेल तर कोणाला असेल? म्हणजे? सायलीने गोंधळून विचारले. शीलाने सायलीचे गाल ओढले आणि म्हणाली, म्हणजे माय जान, त्याला कार्तिकचा हेवा वाटतोय. तो कार्तिकवर जळतोय, वेडी मुलगी. सायली, पण का? त्याला कार्तिकचा हेवा का वाटेल? शीला, अगं वेडे, कार्तिकने तुला लग्नासाठी प्रपोज केलं होतं ना? सायली, हो, पण त्या जुन्या गोष्टी आहेत. आता त्या सगळ्याचा राहुलशी काय संबंध? मायजान, त्याचा तुझ्याशी संबंध आहे. तो आता तुझा नवरा आहे. शीला, तू काय बोलत आहेस? मला काहीच समजत नाहीये. प्रपोज, नवरा, मत्सर, अरे त्याला हे सगळं माहीतही नाही, सायली म्हणाली. सायली अजूनही गोंधळलेली होती. शीला, त्याला सर्व काही माहीत आहे. जेव्हा मी तुझ्या घरी आले होते, तू चहा करायला गेली होतीस. बोलता बोलता मी त्याला सांगितले होते. शीलाने हे सांगताच सायलीला धक्काच बसला.
ती कपाळावर हात मारत म्हणाली, तुम्ही धन्य आहात देवीजी. जेव्हा तुमच्यासारखे मित्र असतील तर मग शत्रूंची काय गरज आहे? सायलीला राग आला आणि म्हणाली, यार तू काय केलंस आणि का? आता तो विचार करत असेल की मी ही गोष्ट त्याच्यापासून लपवून ठेवली, त्यामुळे तो इतका चिडत आहे. शीला, तो यासाठी नाही चिडत की तू लपवलंस. सायली चिडून म्हणाली, मग का माझ्या आई? शीला हसत हसत म्हणाली, कारण वत्सा, तुझ्या नवऱ्याच्या अंतकरणात मत्सराची ज्योत पेटलेली आहे, जी तू तुझ्या प्रेमाच्या वर्षावाने शांत करू शकतेस. असं म्हणत शीला हसायला लागली. सायली, तुझा बकवास थांब थांबव, नाहीतर तुला थप्पड पडेल. शीला हसून म्हणाली, मी बकवास बोलत नाहीये. तुझा लाडका नवरा पजेसिव्ह होत आहे. विचार कर सायली, आज तो पजेसिव्ह होत आहे, मग एक दिवस तो त्याचा हक्क सांगेल आणि त्याचे प्रेम व्यक्त करेल. वाट बघ सायली, वाट बघ. शीलाचा हात धरून तिला तिच्या केबिनमधून बाहेर काढत सायली म्हणाली, असं आहे, तू खूप करत आहेस. विनाकारण मला हरभऱ्याच्या झाडावर चढवत आहेस. जा इथून, जा, तुझं काम कर. सायलीने शीलाला केबिन बाहेर काढले. पण राहुलचे काय? या मुलीने जी गडबड पसरवली आहे ना, माझ्या आयुष्यात समस्या कमी होत्या, जे या मुलीने आणखी एक वाढवली आणि माझी तर आयुष्य उद्ध्वस्त झाले. या सगळ्याचा विचार करून सायली घाबरली होती. संध्याकाळी राहुल सायलीला घ्यायला आला. संपूर्ण रस्त्यात ते काही बोलले नाही. शीलाच्या या प्रकरणामुळे सायली तणावात होती, पण राहुल अजूनही रागात होता. तो घरी आला, शांतपणे जेवला आणि झोपला. पण त्याला झोप येत नव्हती. जणू ते या पार्टीमुळे जणू तो या पार्टीमुळे खुश नव्हता. पण खरं तर तो सायलीच्या कार्तिक नामजपाने नाराज झाला होता आणि आज ऑफिसमध्ये सायलीच्या वागण्याने तो खूप चिड दुखावला होता. कार्तिकमुळे त्याला इतका फरक पडतोय हे राहुलला मान्य करायचे नव्हते. तो सायलीवर विनाकारण रागवला होता, कारण त्यालाच त्याच्या रागाचे खरे कारण माहीत नव्हते. तो सायलीबद्दल पजेसिव्ह होत चालला होता हे त्याच्या लक्षातही येत नव्हते आणि कधी कळले तरी त्याचे मन ते मान्य करत नव्हते. इकडे सायली विचार करत होती की तो पार्टीमुळे अपसेट आहे. ती कार्तिकशी बोलत आहे असं सांगून तिने राहुलचा कॉल डिस्कनेक्ट केल्याचेही तिच्या लक्षात नव्हते. आणि हे सगळं माहीत असूनही तिला राहुलने का काही विचारले नाही याची चिंता ती करत होती. बस या कोंडीत संपूर्ण रात्र गेली. इकडे राहुल त्याच्या अज्ञात भावनांशी झुंजत होता, तर सायली तिच्या अज्ञात प्रश्नांशी झगडत होती. अगर चांद है तो अक्स भी उतरकर पानी में आएगा, किरदार खुद ब खुद उभर उभर कर कहानी में आएगा. धन्यवाद.